नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता पार्टी khandali dattangarच्या वतीने khandali dattangarमधील लाडक्या बहिणींना आणि मातांना शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त एकदिवसीय मोफत devdarshan यात्रेचे आयोजन कार्यतत्पर पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली व भारतीय जनता युवा मोर्चाचे rashtriy upadhyaksh व malshiras विधानसभेचे लोकप्रिय दमदार आरोग्यदूत माजी आमदार रामभाऊ सातपुते यांचा जनसेवेचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून हा उपक्रम yodhha foundation Maharashtra राज्य यांच्या वतीने राबवण्यात आला. या उपक्रमाला गावातील लाडक्या बहिणींनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत कार्यतत्पर पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि लोकप्रिय दमदार आरोग्यदूत माजी आमदार रामभाऊ सातपुते यांचे आभार मानले. हा उपक्रम राबवण्यासाठी bhajapa युवा नेते मारुती अवघडे, bhajapa युवा नेते नागेश वाघंबरे, गौतम खंडागळे, आबासाहेब वाघमारे, राहुल कटके, अजय कांबळे या सर्वांनी उत्तम नियोजन केले. यावेळी सर्वांनी योद्धा फाउंडेशनचे अनिल उर्फ भैयासाहेब मोरे, sachin shendage, somnath bhavu bhosale व shakha bhavu karche व त्यांच्या पूर्ण टीमचे आभार मानले.
या ठिकाणी अ, माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब तसेच malshiras तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ सातपुते साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी तुळजापूर, येरमाळा तसेच माळुंग या मार्गे अ, महिलांची मोफत devdarshanाची yatra काढली होती. त्याबद्दल मॅडम तुम्ही दोन शब्द सांगावे, तुम्हाला कशी वाटली तरी?
या नेत्यांच्या योजना खरं तर जनतेसाठी अतिशय चांगल्या असतात. त्याचप्रमाणे महिलांच्या नवरात्रीच्या ह्याच्यातलं महिलांचं पण महत्वाचं स्थान लक्षात घेऊन त्यांनी महिलांना devdarshanासाठी आम्हाला जी संधी उपलब्ध करून दिली आणि आमचं devdarshan अतिशय छान प्रकारे झालं, त्याबद्दल या नेत्यांचं आम्ही खूप महिलांच्या वतीने सगळ्या धन्यवाद मानतो, त्यांना धन्यवाद देतो, खूप खूप आभार मानतो.